नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. तर जाणून घेऊया तिसरा सोमवार शिवामूठ मूग. महादेवाला शिवामूठ वाहिल्याने काय फळ प्राप्त होतं जाणून घेऊ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग शिवामूठ म्हणून वाहतात. शिवामूठ वाहताना नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. दाम्पत्यांनी विधिवत पूजा अर्चा करावी, उपवास करावा. मंत्रोच्चारण करणे शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नणंद जावा भ्रातारा नावडतीची आवडती करा रे देवा अशी प्रार्थना करावी. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. अशाने महादेवाची कृपादृष्टी प्राप्त होते. महादेवाला बिल्वपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. महादेवाला बिल्वपत्र अर्पण करावे. धूपदीप नैवेद्य अर्पण करून माझ्याकडून अशीच नित्यसेवा घडू दे अशी प्रार्थना करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा एक तीन पाच अशा स्वरूपात माळा जप करावा. ध्यानधारणा करावी. माता पार्वतीची पूजा करावी. बिल्वपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.